We want cupcake. We want cupcake. We want cupcake.
Hi guys, welcome back to my vlog. Welcome back. आज आपण बनवणार रेड वेल्वेट Cupcake. त्याच्यासाठी हे आपण घेतलं आहे बॅटर आणि हे कपकेकचे मोल्ड्स आहेत आणि आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि त्याला प्रीहीट करायला ठेवायचं आहे 10 मिनिट्ससाठी. हे आपण घेतलं आहे बॅटर अर्धा किलो. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अर्धा किलो बॅटरमध्ये आपल्याला टाकायचं आहे 10 ml 50 ml oil.
50 ml.
आणि हे पाणी. तुम्ही दोघं यायला पाहिजे.
याला म्युझिक टाक.
आपण या बॅटरमध्ये 50 ml oil आणि 275 ml water टाकलं आहे, म्हणून आता त्याची कन्सिस्टन्सी अशी गाढी झाली आहे. या मोल्डमध्ये टाकणार आहोत हे. आपण या कपकेकच्या मोल्डमध्ये हे बॅटर भरून घेतलं आहे. अर्धच भरायचं कारण की Cupcake फुलणार आहेत म्हणून. आता आपण हे कपकेक्स भरून घेतले आहे त्याच्यामध्ये आणि आपण आता ठेवणार आहोत भांड्यात.
हे काय झालं? ओ या दोन टच.
तुला करायची ते?
ठेवू. आता आपण हे झाकून ठेवलं. आता आपण 10 ते 15 मिनिटाला कुक व्हायला ठेवूया. आता आपण कपकेकवर आयसिंग करायला हे व्हिप क्रीमचा पॅकेट एक काढून घेतलं आहे एका कंटेनरमध्ये आणि आता आपण याला फेटायचं आहे.
आता आपलं हे क्रीम रेडी आहे.
बाजूला सारखं लाईट.
आता आपण ह्याला
असं वर उचलून टाकू.
आता आपण ह्याला एकदम मस्त फेटलेलं आहे. आता आपण याला आयसी करूया कपकेक्सला.
आता खाणार कसं?
आमचा सांता क्लॉस तिकडे कर.
हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां, आता मध्ये सेंटरला दाबून धरून, जास्त मोठा एकाच जागी धरून.
ठीक आहे. Wow, cupcake very tasty. Wow, cupcake yummy. Like, share, subscribe.
तर गाईज, आता बघा, आम्ही ते cupcakes बनवते, चॉकलेट cupcakes. आम्ही आता खूप सारं सामान आणलं आहे cupcakes बनवण्यासाठी आणि आता एक ट्विस्ट आहे की आम्हाला खूप सारे cupcakes बनवायचे आहेत आणि वेगवेगळ्या फ्लेवर्सचे. सो आता आमचे चालू आहे चॉकलेट cupcakes.
आणि स्ट्रॉबेरी फ्लेवर पण झाले. हां.
बोल.
दीदी आणि रेड पण.
मध्ये दोन ठेव.
Cupcakes are ready. आम्ही टीमवर्कने शेवटी 200 Cupcake बनवलेत. त्यातले हे आहेत चॉकलेट cupcakes. खूप स्पॉन्जी, यमी आणि टेस्टी बनले होते. हे homemade cupcake तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता टाईम आहे तो रेड वेल्वेट Cupcake बनवण्याचा.
करा मिक्सिंग मिक्सिंग.
दोघीजणी बघा कसं टीमवर्क करताय, अगदी मस्त.
नाही, दीदी वेगळं काम करणार.
त्यामुळे सगळं काम अगदी सोपं झालं.
मिक्सिंग मिक्सिंग, चलो बोला. हाय गाईज,
हसत खेळत काम करण्यात मजाच काहीतरी वेगळी होते. त्यात ग्रीवाची मस्ती ही नेहमी चालूच असते.
तर आज आम्ही बनवत आहोत.
Red velvet cupcake.
आम्ही आदल्या रात्री सगळे Cupcake रेडी करून घेतले, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता शाळेसाठी जायचं होतं.
इथे ग्रीवा करते आहे मिक्सिंग मिक्सिंग. काय करते ग्रीवा तू? आणि स्पृहा करते आहे पोरिंग the cup.
तेथे होता स्पृहाचा fun महोत्सव. स्वतः बनवलेल्या कपकेकला स्टॉलमध्ये लावण्यासाठी स्पृहा खूपच उत्सुक होती आणि अशी पटापट सगळं करू लागत होती. हे Cupcake रेडी झालेत. स्कूलमध्ये स्पृहाने स्वतःचा टेबल असा सजवून घेतला व छान पद्धतीने दोन्ही कपकेक्सची मांडणी केली. शिवाय चॉकलेट्सही बनवले होते, तेही होममेड, तेही मस्त ठेवले. आणि आता वाट बघते ती कस्टमर येण्याची. तेथे अजूनही असे वेगवेगळे स्टॉल होते. हा यांचा एक रूम आहे. अजून असे वेगवेगळे बऱ्याच रूममध्ये सगळे वेगवेगळे स्टॉल होते. काही गेम्सचेही होते. हा आमचा मात्र फूडचा स्टॉल. अजून वेगळ्या साईडलाही फूडचा स्टॉल होता. सगळ्याच मुलांनी खूप एन्जॉय केलं. हे ट्रेडिंग सिस्टीम त्यांना समजण्यास सोपं गेलं. ह्या आहेत स्पृहाच्या क्लास टीचर, खूप हेल्पफुल टीचर. त्यांच्या फॅमिलीने पण शॉपिंग केली आणि तिनेही ट्रेडिंग सिस्टीम काय असते बघितली. स्पृहाचं काम बऱ्यापैकी चालू होतं. ती आपापलं काम करत होती. सगळे व्यवस्थित सगळ्यांना गोळा करत होती. त्यानंतर गर्दी वाढल्यावर मात्र आम्हालाही तिला मदत करावी लागली. आणि अशा पद्धतीने खूप मस्त फन महोत्सव झाला. स्पृहाचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॉकलेटची रेसिपी पण होती आज. तीही स्पृहाने मेहनतीने केली. आमच्या दोघांची मदत होतीच त्यात.